मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनेलवरती. मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ हा भूगोल या विषयावर असणार आहे. सर्वांना माहितीच आहे की भूगोल या विषयावरती सर्व स्पर्धा परीक्षांमध्ये प्रश्न हे विचारले जातातच आणि भूगोल हा असा सब्जेक्ट आहे की जेवढा त्याचा अभ्यास कर करचाल तेवढा कमीच आहे. तर आज मी भूगोल या विषयावरती महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलो आहे. त्यामध्ये काही महत्त्वाचे प्रश्न आहेत जे बऱ्याच स्पर्धा परीक्षांमध्ये विचारले गेलेले आहेत आणि पुढे विचारले जाऊ शकतात. चला तर मग मित्रांनो, सुरुवात करूया. प्रश्न पहिला, महानदीवरील हिराकूड हे सर्वात लांब धरण भारतातील या राज्यात आहे. तर महानदीवरील हिराकूड हे धरण आहे सर्वात लांब धरण आहे, ते भारतातील कोणत्या राज्यात आहे? तर यामध्ये चार ऑप्शन आहेत, मध्य प्रदेश, पश्चिम बंगाल, ओरिसा आणि हरियाणा. तर याचं करेक्ट आन्सर आहे ओरिसा. प्रश्न दुसरा, सतलज नदीवरील भाक्रा धरणाच्या जलाशयाचे नाव काय आहे? तर यामध्ये चार ऑप्शन आहेत, राणा प्रताप सागर, गोविंद सागर, अर्जुन सागर आणि नाथ सागर. तर याचं करेक्ट आन्सर आहे गोविंद सागर. पुढचा प्रश्न, कोसी प्रकल्प हा भारतातील बिहार व या देशाचा संयुक्त बहुउद्देशीय प्रकल्प आहे. तर यामध्ये चार ऑप्शन आहेत, नेपाळ, भूटान, बांगलादेश आणि म्यानमार. तर याचं करेक्ट आन्सर आहे नेपाळ. पुढचा प्रश्न, तामिळनाडूतील कुडनकुलम या अणुविद्युत प्रकल्पास कोणत्या देशाचे आंतरराष्ट्रीय सहकार्य लाभले आहे? तर यामध्ये चार ऑप्शन आहेत, रशिया, जर्मनी, फ्रान्स आणि जपान. आणि याचं करेक्ट आन्सर आहे रशिया. पुढचा प्रश्न, सरदार सरोवर हा वादग्रस्त प्रकल्प कोणत्या नदीवर बांधण्यात येत आहे? तर सरदार सरोवर हा प्रकल्प गंगा, ब्रह्मपुत्रा, नर्मदा आणि चंबळ. तर यापैकी याचं करेक्ट आन्सर आहे नर्मदा. पुढचा प्रश्न, भारतात एकूण जमिनीशी वनांखालील क्षेत्राची टक्केवारी किती आहे? तर भारतात एकूण जमिनीशी वनांखालील क्षेत्राची टक्केवारी यामध्ये चार ऑप्शन आहेत, पंधरा टक्के, तेवीस टक्के, तेहतीस टक्के आणि पंचावन्न टक्के. त्याचं करेक्ट आन्सर आहे ते तेवीस टक्के.
पुढचा प्रश्न, भारतात एकूण जमिनीपैकी लागवडीखालील क्षेत्राचे प्रमाण किती आहे? यामध्ये चार ऑप्शन आहेत, तेवीस टक्के, तेहतीस टक्के, सेहेचाळीस टक्के आणि पंचावन्न टक्के. तर याचं करेक्ट आन्सर आहे सेहेचाळीस टक्के. पुढचा प्रश्न, भारतात एकूण जमिनीपैकी बिगर लागवडीखालील क्षेत्र सुमारे तेरा टक्के आहे, तर पडीक क्षेत्राचे प्रमाण इतके आहे. तर यामध्ये चार ऑप्शन आहेत, दोन टक्के, आठ टक्के, बारा टक्के आणि पंधरा टक्के. तर याचं करेक्ट आन्सर आहे आठ टक्के. पुढचा प्रश्न, भारतात लागवडीखालील सर्वाधिक क्षेत्र या दोन राज्यात आढळते. तर याचं करेक्ट आन्सर आहे पंजाब व हरियाणा. पुढचा प्रश्न, तामिळनाडूतील नेवेली येथे उत्तम प्रतीचा हा कोळसा मिळतो. तर यामध्ये चार ऑप्शन आहेत, पीट, लिग्नाइट, बिटुमेनी आणि अँथ्रासाइट. तर याचं करेक्ट आन्सर आहे लिग्नाइट. पुढचा प्रश्न, भारतात या कोळशाचा वापर सर्वाधिक केला जातो. भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या कोळशाचा सर्वाधिक जास्त वापर केला जातो असा प्रश्न आहे. यामध्ये चार ऑप्शन आहेत, पीट, लिग्नाइट, बिटुमेनी आणि अँथ्रासाइट. तर याचं करेक्ट आन्सर आहे बिटुमिनी. पुढचा प्रश्न, भारतातील एकूण ऊर्जा संसाधनापैकी इतकी ऊर्जा दगडी कोळशापासून मिळते. दगडी कोळशापासून भारतात एकूण ऊर्जा संसाधनापैकी किती टक्के ऊर्जा कोळशापासून मिळते तर असा प्रश्न आहे. तर यामध्ये चार ऑप्शन आहेत, पन्नास टक्के, सदुसष्ट टक्के, बहात्तर टक्के आणि ऐंशी टक्के. तर याचं करेक्ट आन्सर आहे सदुसष्ट टक्के. पुढचा प्रश्न, या राज्यातील अंकलेश्वर, लुनेज व कलोल येथे खनिज तेलाचे साठे आढळतात. तर गुजरात या राज्यात अंकलेश्वर, लुनेज व कलोल येथे खनिज तेलाचे सर्वाधिक साठे आढळतात. पुढचा प्रश्न, या खनिज तेल क्षेत्राच्या परिसरा परिसरात नैसर्गिक वायूचे सर्वाधिक उत्पादन घेतले जाते. तर यामध्ये चार ऑप्शन आहेत, अंकलेश्वर, नाहरकटिया, मुंबई हाय आणि तुर्भे. तर याचं करेक्ट आन्सर आहे मुंबई हाय.
पुढचा प्रश्न, भारतातील एकूण वीज निर्मितीत सत्तर टक्के इतका वाटा या प्रकारचा आहे. औष्णिक विद्युत, जलविद्युत, अणुविद्युत आणि पवन विद्युत. तर याचं करेक्ट आन्सर आहे औष्णिक विद्युत. पुढचा प्रश्न, राजस्थानमधील अणुविद्युत प्रकल्प कोणता? तर खालीलपैकी राजस्थानमधील अणुविद्युत प्रकल्प कोणता असा प्रश्न आहे. यामध्ये चार ऑप्शन आहेत, तारापूर, नरोरा, काकरापारा आणि रावतभट्टा. तर याचं करेक्ट आन्सर आहे रावतभट्टा. आणि काकरापारा हा गुजरातमध्ये आहे, नरोरा हा उत्तर प्रदेशमध्ये आहे आणि तारापूर maharashtraमध्ये आहे. पुढचा प्रश्न, भारतातील सर्वात मोठे सौर ऊर्जा केंद्र या राज्यातील मधपूर या ठिकाणी आहे. त्यामध्ये चार ऑप्शन आहेत, तमिळनाडू, हिमाचल प्रदेश, गुजरात आणि maharashtra. त्याचं करेक्ट आन्सर आहे गुजरात. पुढचा प्रश्न, पवन ऊर्जा निर्मितीच्या बाबतीत भारताचा जगात इतका क्रमांक लागतो. तर पवन ऊर्जेच्या ऊर्जा निर्मितीच्या बाबतीत भारताचा जगात कितवा क्रमांक लागतो असा प्रश्न आहे. यामध्ये चार ऑप्शन आहेत, दुसरा, तिसरा, चौथा आणि पाचवा. त्याचं करेक्ट आन्सर आहे पाचवा. पुढचा प्रश्न, हिमाचल प्रदेशातील येथे भूऔष्णिक ऊर्जेवर चालणारे विद्युत केंद्र आहे, केंद्र कार्यरत आहे. तर यामध्ये चार ऑप्शन आहेत, धुवरण, मणिकरण, उत्तरण आणि कुलू. तर याचं करेक्ट आन्सर आहे मणिकरण. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सात एन एच सेवन कोणत्या दोन शहरांना जोडतो? तर याचं करेक्ट आन्सर आहे वाराणसी कन्याकुमारी. पुढचा प्रश्न, भारतातील सर्वाधिक लांबीचा राष्ट्रीय महामार्ग कोणता? तर यामध्ये चार ऑप्शन आहेत, दिल्ली ते मुंबई, चेन्नई ते मुंबई, पुणे विजयवाडा आणि वाराणसी कन्याकुमारी. तर याचं करेक्ट आन्सर आहे वाराणसी कन्याकुमारी. पुढचा प्रश्न, भारतातील रस्ते विकासासंदर्भात एकोणीसशे चव्वेचाळीस साली हा करार करण्यात आला. त्यामध्ये चार ऑप्शन आहेत, मुंबई करार, दिल्ली करार, पुणे करार आणि नागपूर. त्याचं करेक्ट आन्सर आहे नागपूर करार.
पुढचा प्रश्न, दक्षिण मध्य रेल्वेचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर यामध्ये चार ऑप्शन आहेत चेन्नई, सिकंदराबाद, हुबळी आणि गोरखपूर. तर याचं करेक्ट आन्सर आहे सिकंदराबाद. आणि शेवटचा प्रश्न, हे भारताच्या पूर्व किनाऱ्यावरील उत्तम नैसर्गिक बंदर आहे. तर भारताच्या पूर्व किनाऱ्यावरील उत्तम नैसर्गिक बंदर कोणते आहे असा प्रश्न आहे. तर यामध्ये चार ऑप्शन आहेत मुंबई, कांडला, अलेप्पी आणि विशाखापट्टणम. त्याचं करेक्ट आन्सर आहे विशाखापट्टणम. कांडला हे गुजरात राज्यामध्ये आहे. तर मित्रांनो, हे काही भूगोल या विषयावर आधारित महत्त्वाचे प्रश्न होते. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, तसेच आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.